चाकूर तालुक्यातील कलकोटी येथील उपोषण करताना सहकार मंत्र्याची पंचायत समिती येथील उपोषणस्थळी भेट. नमस्कार, आपण बघत आहात न्यूज ट्वेंटी फोर महाराष्ट्र. तालुक्यातील ग्राम कलकोटी येथील पंचायतीच्या व पंचायत समितीने मिलीभगत केलेल्या कोट्यावधींचा घोटाळा झाल्याचे कलकोटी येथील नागरिकांनी उघड करून सुद्धा गेल्या एक महिन्यापासून काहीच कार्यवाही होत नसल्यामुळे अखेर ग्रामस्थांनी आमरण उपोषणास सुरुवात केली असून उपोषणाचा तिसरा दिवस असल्यामुळे सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी उपोषण स्थळाला भेट देऊन भ्रमणध्वनीद्वारे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी राहुल कुमार मीना यांना कार्यवाही करण्यास सांगितले आहे. पंचायत समिती व ग्रामपंचायतमध्ये भ्रष्टाचार झाल्यामुळे कलकोटी येथील ग्रामस्थांनी जिल्हा परिषद व जिल्हाधिकारी कार्यालयांना तक्रार देऊन एक महिन्यापासून पत्रांच्या टोलवाटोलवीशिवाय काहीच घडत नाही.
मुर्दाबाद, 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 भ्रष्ट अधिकाऱ्याची चौकशी, भ्रष्ट अधिकाऱ्याची चौकशी, भ्रष्ट अधिकाऱ्याची चौकशी, भ्रष्ट अधिकाऱ्याचा धिक्कार असो, भ्रष्ट अधिकाऱ्याचा, भ्रष्ट अधिकाऱ्याचा.
कलकोटी येथील व्हिडिओ व्हिडिओ घ्या.
हं.
कलकोटी येथे
हां. हां, चालू झालं.
मौजे कलकोटी येथील काही नरेगाचे लाभार्थी पंचायत समिती चाकूर येथे उपोषणाला बसल्याच्या अनुषंगानं माननीय गट विकास अधिकारी लातूर यांनी आम्हाला विस्तार अधिकारी उकरड साहेब आणि विस्तार अधिकारी कुठेवाड आणि टी ओ नरेगा कक्षाचे टी ओ, ग्रामपंचायतीचे ग्रामपंचायत अधिकारी, ग्रामरोजगार सेवक यांच्या समेत गट विकास अधिकारी लातूर यांच्या आदेशानुसार आज मौजे कलकोटी येथे प्रत्यक्ष भेट देऊन या गावचे जे पाच लाभार्थी गायगोट्याचे लाभार्थी होते त्या लाभार्थ्याच्या प्रत्यक्ष शेतामध्ये जाऊन आम्ही भेटी दिली, जिओ टॅगिंग केलं, तिथे नाग त्यांच्या लाभार्थ्याच्या नातेवाईकाचे जबाब घेतले, पंचनामे पंचनामे केले. आम्हाला तिथे कुठेही एकही गायगोटा चालू असलेला किंवा बांधलेला असलेला आढळून आलेला नाही. हे माझ्यासोबतचे सर्व पंच त्या पंच पंचनाम्यावर सह्या केलेल्या आहेत आणि आमच्यासोबत फोटोमध्ये जिओ टॅगिंगच्या फोटोमध्ये सुद्धा आहेत. तर माननीय गट विकास अधिकारी यांच्या सूचनेनुसार आम्ही आजचा जे चौकशीचा कार्यक्रम होता आमचा तो कार्यक्रम मौजे कलकोटी येथे पार पाडलेला आहे. धन्यवाद.
तुमच्याकडे मी पुरावा यात दाखल केले.
ते मग एवढं मगरूरपणा राहते कसं आहे भाऊ कुठं?
काय काय करावं तो सांगायचं.
आणि शेवटच्या दिवशी, ज्या दिवशी लास्ट तारीख संपल्याच्या पहिल्या दिवशी येते, सरळ येऊन ग्रामपंचायतीला साडेचार पाच वाजता मध्ये जातात, कुलपं लावतात, ही गोरगरीब लोक बाहेर थांबतात आणि हिनी गाड्या पळून लाग चाकूरला येतात आणि एखाद्या मस्त चांगल्या धाब्यावर बसतात का? हीच का शेतकऱ्याला न्याय?
अन्याय.
ए, माधवराव निवेदन द्या.
निवेदन द्या.
हा.
जरा सरका बाजूला, बाजूला सरका नाही का, बाजूला सरका पूर्व.
पाच बसले, सहा आज तिसरा दिवस आहे.
सहा लोक, सहा जण आहेत.
त्याच्यामध्ये काही तर व्यवस्था झाली.
हां, मंत्री मोदी इथं पंचायत समितीला आहे इथं चाकूर. हॅलो, एक एक मिनिट, बोला साहेब.
साहेब नमस्ते. शिवसाहेब
सर, हो सर, नमस्ते.
नमस्ते. इथं मी पंचायत समिती चाकूरला आलो आहे.
जी सर.
इथं मागेही पत्र दिलं होतं, बीडीओलाही सांगितलं होतं. मौजे कलकोटी चाकूर येथे ग्रामपंचायत अंतर्गत तेवीस ते पंचवीस या कार्यकाळामध्ये लाभार्थ्याला लाभ न देता लाखो रुपयाचा घोटाळा करून.
सर, नरेगाचा विषय आहे ना, मला कल्पना आहे सर.
हो हो
मी याच्यावर ऑलरेडी बीडीओ लातूरना इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत सर.
हो हो आले ते
आणि ते त्यांनी, हो सर, त्यांनी जे, हा सर, मला येस सर, आम्ही ऑलरेडी सर, बी बीडीओचा सुरू आहे सर.
करून घ्या, ॲक्शन घ्यायचे साहेब. त्या बीडीओला सांगावं, तुमच्या तुमच्या बीडीओला सांगा ना.
मात्र ते काल अजित पवार साहेबांचा दौरा होता म्हणून तो गेला नाही तिथे.
करत नाही, हे सक्षम नाही.
परंतु त्याचा सर प्रायोरिटीचा विषय आहे सर, तो ऑलरेडी आम्ही सूचना दिलेल्या आहेत सर या.
हो त्या रचनावाडीचं सांगितलं ते याड तुम्ही काहीच करणार गेले उगाच.
Yes sir.
हो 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 राचनावाडीचे काम एम आर जी मध्ये रस्त्याचं बोगस बिल उचलले, त्याच्यावर काहीच घेण्या गेले.
Yes sir. Yes sir.
त्याला सांगा भाऊ या बीडीओला व्यवस्था करू आपण. हे करत नाही, हे काम करत नाही, डोकेदुखी आहे म्हणजे बरोबर नाही असं. म्हणजे लोक बसले तिथं, तुम्ही पाठवलेला माणूस इथं आलाय, चौकशी करू. एवढं जर आमच्या तुम्ही आम्ही इथं असताना जर असं होत असेल बरोबर घ्या सर, त्याच्यात ॲक्शन घ्या ना, पटपट ॲक्शन घ्या ना.
नाही सर, होणार नाही, होणार नाही, होणार नक्की नक्की नक्की.
हां, ते दाखल करा, काय नियमाप्रमाणे कारवाई करा, आमचं काहीच म्हणणं नाही. हां, okay sir, thank you sir.
येस सर, नक्की.
Thakur साहेब, हे बाहेरगावचे लोक दाखवले आमच्या ग्रामपंचायत कलकुटीचे.
हो
ते बाहेर अजून लोक आहेत
अजून थोडे इकडच्या इथल्या आपल्या गावात कलकुटीच्या जवळचे अजून थोडे लोक आहेत काही
हां
आमच्या गावचे म्हणून दाखवले कलकुटीचे, त्याच्या नावावर बिल काढले.
कर्मचारी वनीकरणात कर्मचारी,
कर्मचारी.
सांगितले मी, नंबर टाकतो.
तर कधी बाहेर गावचे आहेत, अजून सोडचे लोक आहेत, ते मजुरी तिथलेच आहेत आणि लाभार्थी बी तिथले अजून सोडचे, तीस लाभार्थी अजून सोडचे.
मिलिटरी मान, शिक्षक
हो द्या ना यांना, त्यांना द्या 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 साहेबांना द्या, चौकशी करा,
तर काही गायकोट आहेत की कुठे गायकोट नाही ती, एवढे गायकोट आहेत. आता पाच गायकोट त्यांनी तपासून आहेत, एकही गायकोट जागेवर नाही. त्यांनी पाच बी तपासले आहे का विचारा, त्यांनी स्वतः आले आज पाच गोटे चौकशी केली.
आले तपासून गेले ते पाच तपासून.
घ्या ॲक्शन घ्या, कळवू नका,
होय सर, होय सर, आज दहा पंधरा मिनिटात अहवाल देतो.
करा, द्या द्या, जे आहे ते द्या.
होय सर.
एक आगावर एक नको, होय
नाही नाही.
हां, आम्हाला तेच आहे साहेब, नका आम्हाला नकोच आहे साहेब,
एक आगावर
खोटं करायचं नाही,
आम्हाला नकोच आहे, खोटं करू बी नका.
अन्याय कशाला
आम्ही कुणावर अन्याय करणार नाही.
करा बसा.
होय सर. हॅलो,
चला.
हां सर, ते केंद्रवाडी गावात केंद्रवाडी.
हा, मग तिथं नऊ फुटाची मगर नाही. हो, तुम्हाला मी नंबर टाकतो इथल्या सरपंचाचा.
दीपक महाराज उठा नका,
माळी साहेबांना लावलं होतं ते बाहेर मध्ये तिकडे.
उठा उठा. दे- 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 दीपक महाराज जे बोलाय साहेबांना पूर्ण बोलले, ह्या लोकांनी ऐकले.
आले ते अधिकारी आले, शिवसाहेबांनी नेमले
पंचायत समितीला कोणी मालक आहेत का नाही? तीन दिवस झाले इथून त्यांच्या दारात पडलं आणि कोणी आमच्या आमच्याकडे आले नाही. कोण आहेत पंचायत समितीला बीडीओ? इथं आपल्या चाकूर पंचायत समितीला बीडीओ कोण आहेत? त्यांनी आणखीन समोर आले नाहीत. आमच्या मेला आहेत म्हणून तीन दिवस झाले थांबले सर आम्ही.
बोलले साहेबांना आता सगळे सगळ्यात एकच बोलले, माघारी नाही काय नाही, समोरासमोर झाले.
आणि शिवसाहेबांनी बोलले
नाही ते झालं सर, ते ठीक आहे, पण मालक आहे का नाही पंचायत समितीला? तीन दिवस झाले येऊन थांबलोय आणि आणखीन कोणी समोर येऊन बोलले का विचारा कोण आहेत इथले बीडीओ साहेब?
नाहीच आता नाहीच मला लागेल की होय. यावं भेटून बघ काय झालं म्हणून बघ बोलावं, आपलं काम आहे ना.
बोललो सर, ग्रामपंचायतला गेलो होतो, त्यांना ग्रामपंचायतला समोर बोललो, इथे बोललो, काल येऊन बोललो, हे काका होते सगळ्या
कधी आलो साहेब? तुम्ही आहेत का बीडीओ साहेब इथले? नमस्ते सर, तुम्ही आलात आमच्या समोर सर?
ग्रामपंचायतला भेटलो का नाही?
कुठं आलात आमच्या समोर?
ग्रामपंचायतला झाले का नाही चार दिवसापूर्वी भेट?
ग्रामपंचायतला तिथं झाले असेल, इथं उपोषणाला आल्यानंतर आलो का तुम्ही?
इथं इथे आता तुम्ही पाच सात जण आहे, ते काका होते, चार पाच जण
उपोषणाला आल्यानंतर इथं आम्हाला भेटलो का? हाव का मेलाव का गेला म्हणून भेटलो का आम्हाला?
उपोषण उपोषण करत्यामधले पाच जण अशी काल चर्चा केली, काका बी उपोषण करते, त्यांना माहित आहे.
असं कसं सर?
हा नाही चर्चा केली मी काल, अर्धा तास चर्चा तुमच्या समोरच केली.
असं नसतंय सर. तुम्हाला कायदा तेवढाच आहे शेतकऱ्यांना, सामान्य शेतकऱ्यांना कायदा तेवढाच आहे सर. मी जरी शेतकरी असलो तर मला कायदा तेवढाच आहे, तुम्हाला कायदा तेवढाच आहे. मी एवढ्या गाववाल्यांच्या साहेबांच्या समोर सांगालो सर, तुम्हाला चोर तुम्हाला दाखवून दिले, धरून दिले, तरी पण तुम्ही चोरावर कसलंच काही करत नाही.
ऊन लागायला तिकडे तिकडे माणसं माधुराव, तिकडे माणसाने ऊन लागायला, इकडे ऊन लागायला, वयस्कर माणसं आहे.
तर ऊन लागायला तर उठाव.
तुम्ही या तालुक्याचे बॉस आहात, तुम्ही या तालुक्यावर नेतृत्व करतात, तुमच्या तुमचा अधिकार आहे ना कारवाई करायचा त्यांच्या चोरावर.
ऊन आहे, ऊन आले अंगावर लागा. सावलीला व्हायला ऊन लागलं.
इकडे सावलीला का बसणार?
बोललो काल आणि मी तेच म्हणत होते, अहवाल आणि करू म्हणून सांगितलं.
ते जा तसं करा कृषी अधिकारी लवकर करा.
एवढा वनवास उठलाय लोकांचा साहेब, या या लोकांना न्याय मिळाला पाहिजे आणि जे ज्यांनी कोणी काही केले त्याच्यावर योग्य ती कारवाई झाली पाहिजे, तेव्हा हे उपोषण सोडणार.
बनवलंय आणि इथून पाठवलं त्यांनी सांगितलं त्यांनी पाच नाव
रचनावाडीचं तसंच नाही रचनावाडीचं सांगितलं होतं तुम्हाला. आणि फट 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 काढून टाका ह्या वयात असलं म्हणजे
नाही नाही साहेब, नाही, बिलकुल नाही.
हा?
तुम्हाला मी नऊ पासून पंचायत समितीला चार बारे आलो, आम्ही येत बी नाही. आम्ही तुमचे कार्यकर्ते लोक बी नाही एवढे फिरणार, पण किंमत नाही साहेब.
कसलंच काही नाही साहेब, कुणाचा गोटा नाही, कोणाचं काहीच नाही.
तुमचे कार्यकर्ते स्वाभिमानी आहेत
लवकर करा आज उगं मला तोंडा उघडा जाऊन सगळे
चौकशी फक्त पाच गोट्याच केले साहेब आता.
काल तुम्ही सांगितली प्राधान्याने पहिली, बाकीचे
आणि चाळीस कोटी बोगस आहे साहेब.
सगळंच बघून घ्या ना.
ते सगळेच बघतो.
साहेब, आपण ज्या दिवशी निवेदन दिला त्या दिवशी प्रत्येकाला निवेदन दिलं मी, प्रत्येकाला आपल्या आपल्या मी निवेदन दिलं होतं.
हो
तुम्हाला जे सांगितलं की लातूरला काही बरेच खेळ पडेल.
नाही, ठीक आहे, वेळ लागतंय आम्हाला काही.
किती वेळ किती
एका चौकशी झाली साहेब, ग्रामपंचायतीमध्ये बसले सरपंच, ग्रामसेवक आणि दो हे दोघं चौघ जण, आणि तिथून धाब्यावर सुटले साहेब. कुठवर आले असताना करा आम्ही, मला सांगा, राहो का नाही आम्ही आयुष्य घातले आम्ही त्या लोकांच्या कामासाठी.
सोडा उपोषण बघू.
त्या उपोषण सोडित लोक होते.
उपोषण
साहेब, त्याच्यावर कारवाई
कारवाई झाल्याशिवाय नाही.
त्यांच्यावर कारवाई करा.
पहिल्यापासून मुद्दा.
कारवाई करायला हवा, मग उपोषण सोडणार ते.
लगेच तुमच्या साहेब.
हा, तुमच्या समोर उठायला होता त्यांना, तुम्ही कारवाई करायला हवा असं.
हो का? कालही आपण चर्चा केली, तुम्ही म्हणजे पाच नाव सांगितले, मी त्याची आज चौकशी कालपासून आज चौकशी केली, त्याचा अहवाल मी काल जसं म्हटलं होतं, मी आता एक दहा मिनिटामध्ये तो अहवाल सादर करतो. नाही, बाकीच्याची पण करतोय.
करून घ्या.
होय सर.
तर तुम्हाला काय निष्पन्न आढळ असेल तर त्या मार्गाने करा, काय आम्हाला काय अडचण नाही.
निष्पन्न होणार नाही.
तुम्हाला काय खरं असेल, काय खोटं असेल ते सांगा.
सरकारचा पैसा आहे, युटिलायझेशन झालं पाहिजे.
हा
लोकांना एक मिळणार म्हणून बोंबलं आहे. इकडं काही लोक जर उचलून जर इथं काम करत नसतात तर काय उपयोग आहे? मग यंत्रणा कशासाठी आहे?
नाही साहेब, आमच्याकडे सगळे पुरावे आहेत. पुरावे दाखल करून.